करावा विचार.
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार.
हे तरावया पार भवसिंधू, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
क्षीरसागरा विठ्ठला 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 विठ्ठला.
सब संतन की जय.
सांगतो, आपल्याला तसलं पटत नाही. नाही, खरं आहे. माणसाला भजन आवडत नाही ना, यात माणसाची चूक नाही आहे. काही माणसं म्हणाले, ताई आलतो कीर्तनाला पण बसलो नाही. काही म्हणले बसलो पण जास्त वेळ बसलो नाही. काही म्हणले आलतो बसलो शेवटपर्यंत ऐकलं पण कळलंच नाही. खरंच यात तुमची चूक नाही बरं का मायबाप. तुमचे पाय कीर्तनाकडे वळत नाही, तुम्हाला कीर्तन कळत नाही, तुम्हाला कीर्तनात बसवत नाही, यात तुमची चूक नाही. माऊली स्पष्ट सांगतात, तुमचं केलेलं पाप तुम्हाला या पवित्र भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चमेन्नम चतुर्विधम. अरे वेड्या, तुझ्या जठरामध्ये अग्न म्हणून वास करतो तो विश्वेश्वर, तो जगदीश्वर, तो राम, तो कृष्ण, तो विठ्ठल मीच आहे रे. म्हणजे सूक्ष्मतेचं लक्षात घ्या, आपल्या जठरामध्ये अन्न पचवणारा सुद्धा विठ्ठल आहे. आपलं अन्न सुद्धा देव पचवतो, म्हणून हे चालतं. एखाद्या मुलीला विचारलं का अगं हायली एज्युकेटेड आहेस तू, चांगली दिसतेस, सुंदर राहतेस, चांगल्या घरात जन्माला आलीस, सगळं काही चांगलं आहे तुझं, पण मंदिरात कधी दिसली नाहीस. ती फार स्टँडर्ड पद्धतीने सांगताय, I don't believe in God. Okay, हरकतच नाही. तुम्ही देवाला मानत नाही तोपर्यंत काही अवघड नाही, पण ज्या दिवशी देव तुम्हाला मानणार नाही, तुम्ही पडलेले असाल आणि अख्खा घरबार रडत असेल, हे सामर्थ्याने व्यासपीठावर सांगते. देव मानतोय म्हणून चाललाय. ज्या दिवशी देव मानणार नाही ना, त्या दिवशी आपल्याला कोणी मानणार नाही, हे लक्षात ठेवा.
वेगळा कविता ध्वनी वेगळा,
साळुंकी मंजुळ बोलत वाणी, साळुंकी मंजुळ बोलत वाणी हो, शिकविता धनी वेगळाची, वेगळाची, शिकविता धनी वेगळाची.
साळुंकी मंजुळ बोलत वाणी, साळुंकी मंजुळ.
मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. जेव्हा एखादं गाणं चालू असतं ना, तेव्हा तेरी मर्जी का, तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम, मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम. जग ऍडव्हर्टाइजमेंटवर चालतं, प्रचारावर. तुम्हाला सुरुवातीलाच म्हणलं, इथं चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. आता खरं सांगा माय मावल्या, एवढे दिवस झाला संतूर साबण वापरता, खरंच संतूर साबण से उमर का पता नाही चलता असं होतं का? नाहीच होत ग, पण घेतोच की आपण. हेच ऍडव्हर्टाइजमेंट, हाच प्रचार. इथं ज्या साबणाने गोरं होतं ते साबण खपणार नाही, पण ज्या साबणाच्या ऍडव्हर्टाईजला हिरोईन गोरी वापरली ती साबण खपणारच. पण त्याला कोणी सांगा, तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, ती काय साबणानं झाली वय रे मूर्खा. डोकं वापरायचं थोडंसं, विषयाकडे या. महाराज, पोलीस आला, चोरांना धरलं. पोलीस म्हटला, मार खाण्यापेक्षा सोनं नाणं पैसा दिलेलं बरं. पोलीस आहे बरं, नीट ऐका, शब्द नीट ऐका. पोलीस आहे, चोराला घाबरून, पोलीस आहे रे आपण, पण त्या काळासारख्या चोराला घाबरतो आपण. पोलीस आहे पण चोराला घाबरलाय आणि चोराला घाबरून आणि सगळं सोनं नाणं पैसे धरून टाकतो. घरी आला, बायकोला म्हटलं, काय सांगू तुला, कसा बसा जीव वाचवून आलो. बायको म्हटली, काय झालं? काय सांगू म्हटली तुम्हाला, काय सांगू म्हटलं तुला, अगं चोरानं धरलं होतं. बायको हसायला लागली, म्हटली, पोलीस आहे ना तू, तुला चोरानं धरलं होतं? म्हटलं, आता काय धरलं होतं, बघ मी किती हुशार आहे, जीव जाऊ नये, मला काही करू नये म्हणून सोनं नाणं पैसे देऊन आलो. बायकोला इतका राग आला. बायको म्हणली, मूर्खा लाज वाटते का तुला? अरे चोराच्या हातानं मार खाऊ नये म्हणून त्याला पैसे देऊन आलास, अरे पोलीस आहे तू, उद्या चार माणसाला कळलं तर शेण घालतील लोक तोंडात, कळत नाही तुला? पण मी काय म्हणते, सगळं जाऊ दे, तुझ्याकडे बंदूक होती ती काय केली? म्हणलं लपवून ठेवली, नाही तर चोरानं ती बी नेली असती. अरे मूर्खा, ती काय लपवायला होती का? स्वतःकडे बंदूक आहे याची जाणीव ज्या पोलिसाला झाली नाही, ज्याला स्वतःचीच किंमत कळली नाही, जगाच्या लोकांनी कसं काय त्याला किंमत द्यावी? त्या मानवरूपी देहाला आम्ही जन्माला आलो, स्वर्गीच्या अमर इच्छितात्य देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. या माणसाने किती आणि कसा विचार केला पाहिजे? मग तुकोबाराय म्हणतात, आजपर्यंत जरी तुम्ही परमार्थ केला नाही, घाबरवत नाहीयेत बरं का.
घाबरत नाही. इथे तुम्ही कसेही असला, 7 रांजणं महुरेची भरली होती, एवढी माणसं आयुष्यात वाल्या कोळ्याने मारली होती. किती रांजणं?
7.
7. एक महुरी म्हणजे एक माणूस मारल्याचं प्रमाण, अशी 7 रांजणं महुऱ्याने भरली होती. विचार करा, एवढी माणसं आयुष्यात मारली होती, जीव घेतला होता एवढ्या माणसांचा. आणि तो वाल्या कोळ्या ज्या जंगलामध्ये माणसं मारायचा त्या जंगलाच्या वाटेनं नारद मुनी चालले होते. नारद मुनींना पाहून त्याने पटकन त्यांच्याकडनं सोनं नाणं घेण्यासाठी त्यांच्या अंगावर कुऱ्हाड उचलली, पण नारद मुनींच्या डोळ्यात जराही मृत्यूचं भय दिसलं नाही. नामधारक कशाला काळाला घाबरतो महाराज? ते आम्हाला विश्वासाने माहीत आहे. नका जाबूत या कावा नामधारकाच्या शिवा. जिच्या सुदर्शन चक्राभोवती अख्खी पृथ्वी फिरते अशा बापाची लेकरं आम्ही. अरे काळाला घाबरू का? मृत्यूचं भय दिसलं नाही, पण या वाल्या कोळ्याला वाईट वाटलं. याने विचार केला, आजपर्यंत जेवढी माणसं बघितली प्रत्येक जण माझ्या चरणावर या जीवाची भीक मागत होती, असा कोण आहे हा ज्याला मृत्यूचं भय वाटत नाही, घाबरत नाही का म्हणे? ते म्हणे काय घाबरायचं, मीराबाईला त्या रानाने विष द्यावं तरी माझ्या कृष्णाच्या नामाने त्याला अमृत करावं, प्रल्हादाला उकळत्या तेलात टाकावं तरी माझ्या नारायणाच्या नामानं ते तेल सुद्धा पाण्यासारखं थंड करावं. अरे त्या विश्वाच्या मालकाचा नामधारक आहे मी, तुझ्यासारख्याला घाबरेल होय रे? मग तुम्हाला काय वाटतं, मी मारल्यावर तुम्ही मरणार नाही? ते म्हणले तसं नाही, माझं मरण जर इथंच ठरलंय तर मी मरणाला घाबरत नाही, आणि माझं मरण जर इथं ठरलेलं नसेल तर तू मारलंस तरी मी मरणार नाही, हा माझा जगाच्या मालकावरचा विश्वास आहे, त्याच्यामुळे मारून बघ. बरं जरी मेलो तरी काय काळजी, अपने आगे ना पीछे ना कोई ऊपर नीचे रोने वाला, असं ते नाही मी म्हणते महाराज बरं का. मग ते म्हटले आपका क्या होगा जनाबे आली, तू म्हणजे माझं मरू दे, तू मला मारशील त्याच्या पापाचं काय? बरं तुझं आजपर्यंत जे पाप घडलं त्याच्या पापाचा कधी विचार केलास का? म्हणे काय विचार करायचा? म्हणे बाबा फार भोगावं लागतं या पापामुळे, तुझ्या पुढच्या पिढीला भोगावं लागतं, त्याच्या पुढच्या पिढीला भोगावं लागतं. कर ना विचार, आतापर्यंत जेवढी माणसं मारली त्याच्या पापाचं काय? म्हणे तुम्हीच सांगा. म्हटले मी तुझं पाप कमी करू शकतो, पण माझी विनंती आहे, तुझ्या घरातलं कोण घ्यायला तयार आहे का बघ. काय हा नीट लक्ष देऊन ऐका महाराज बरं का.
पाप.
पाप. हा गेला बायकोकडे, बायकोला म्हटलं मला एक सदा पुरुष भेटलाय, तो म्हटला मी तुमचं पाप कमी करतो पण कुणीतरी घ्यायला हवाय. मग आयुष्यभर मी जी काही लुटमार केली, मी जी काही माणसं मारली ती आपल्या कुटुंबासाठीच केलं. माझ्या लुटमारीत तूही सोनं नाणं घातलं, तूही चांगल्या चांगल्या साड्या घालून गावात मिरवलीस, तूही उपभोग घेतलास माझ्या पैशाचा. मग मला सांग, माझ्या पैशाचा उपभोग घेतलास, आता माझ्या पापाचाही वाटा घे.
घेतेस का? बायको म्हणली, हुशार आहेस की, गाठ बांधली म्हणून काय पाप देतो काय? तुझं तुला आणि माझं मला. ती तिकडं बघायचं म्हणली, आपल्याला सांगायचं नाही. बायको आहे पण पापाचा वाटा हा, विचार करीत जा बरं का.
नाही.
आजकालची तरुण पिढी, तुम्हाला लय वाटतं तुझं माझ्याशिवाय जमत नाही. अरे मूर्ख आहे तू, अगदी वेड आहेत तुम्ही. हे बघा, प्रेम याची कधी व्याख्याच पाहिजे असेल ना तर कधी राधाकृष्णाकडे पहा. आता आमच्या पोरांनी त्यांनाही बदनाम केलं. राधाकृष्ण हे वेगळे नाही आहेत, हे प्रथम लक्षात घ्या. राधा आणि कृष्ण एकच आहेत. जेव्हा मोहिनी स्वरूप घेतलं जगाच्या मालकाने, कारण समुद्रामध्ये मंथन झाल्यानंतर अमृत निघालं, दूतांनी देवाचं स्वरूप करून देवांना कपट करून अमृत आपल्या हातात घेतलं. मग विष्णूला चिंता वाटायला लागली, अमृत जर इथे राक्षसांनी ग्रहण केलं तर आपल्या देवांचं काही चालणार म्हणून भगवंताने मोहिनी स्वरूप घेतलं.
नाही.
जी मोहिनी इतकी देखणी आहे, इतकी देखणी आहे की त्या मोहिनीकडे बघून ते राक्षस भुलले यात काहीच वाद नाही, देव सुद्धा देवांच्या मनात सुद्धा वासना निर्माण झाली.
बोलले.
इतकं सुंदर स्वरूप भगवंताचं होतं. प्रत्येक देवाला वाटलं, शंकराला सुद्धा वाटलं, काय देवा दिसताय तुम्ही, इतकं सुंदर रूप आहे तुमचं, तुम्ही या रूपात माझ्या पत्नी असायला पाहिजे. प्रत्येक देवाला वाटलं बरं का, प्रत्येक देवाला वाटलं अशी माझी बायको असावी. पण त्यात एकमेव सूर्यदेव होते ज्यांच्या मनात वासनेऐवजी वात्सल्य निर्माण झालं. प्रत्येक देवाच्या मनात वासना आहे, फक्त सूर्यदेवांच्या मनात वात्सल्य निर्माण झालं. सूर्यांनी विचार केला, एवढी देखणी, इतकी गोंडस, इतकी सालस जर माझी मुलगी असेल तर काय भाग्यवान बाप असेल मी. काय शुद्ध मन म्हणावं त्या सूर्यदेवाचं. एवढी देखणी पोरगी बघून बापाचा अवतार मिळावा, इतकं गोड ज्याचं म्हणणं आहे त्याचं आयुष्य किती सुंदर असेल आयुष्यात. करा ना विचार. आणि तुम्ही कितीही बाह्य अंगाने परमार्थ केला, कितीही विठ्ठल विठ्ठल म्हणलात आणि नीतिमत्ता चांगली नसेल ना तर जगाचा मालक क्षणभरही तुमच्याकडे थांबत नाही. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येवोनी गोपाळ राहे तेथे. काही नाही हो, ज्याचं मन शुद्ध आहे ना त्याचा संसार माझा पंढरीचा पांडुरंग सांभाळतो, हा आमच्या वारकऱ्यांचा विश्वास आहे. फक्त मन स्वच्छ आहे, त्या सूर्यदेवांचं मन स्वच्छ आहे. जगाच्या मालकाने कृपा केली आणि त्या विष्णू भगवंताने सांगावं, सूर्यदेवा इतकं गोड तुझं म्हणणं ऐकून माझंही मन भरून आलं. तुझ्यासारख्या बापाच्या पोटी मी पोरगी म्हणून जन्माला आलो तर काय भाग्य असेल माझं. सूर्यदेवा, द्वापार युगामध्ये जेव्हा मी कृष्ण म्हणून जन्माला येईल तेव्हा मी तुझ्या पोटी राधा म्हणून जन्माला येईल आणि ती राधा इतकी देखणी असेल, अशा लाखो मोहिन्या ज्याच्या रूपावर भाळतात तो कृष्ण तिच्या रूपावर भाळलेला असेल, इतकं सुंदर तिचं दिसणं असेल. ती राधा आणि तो कृष्ण. आम्हाला वाटतं आमची शिमडी राधा आणि हो आमचा कृष्ण, आणि श्रावणात मटण खातो तो किसून कसा. इतकं येड्यावानी करत जाऊ नका रे, देवाची बराबरी आपण करू शकत नाही. विश्वास आहे माझा.
आता बाकीचे म्हणतात माझं झालंय, तुझी नीट नांदत नसती की नाही भेटल्यापेक्षा बेकार भेटलेली न नांद. काय न्यू इयर विश करताय रे? हा, कधी आषाढी जमली नाही का तुम्हाला, कार्तिकी जमली नाही? हा? अरे 31 डिसेंबर आपली परंपरा नाही. जर तुम्हाला खरा सण साजरा करायचा ना तर ज्यांनी ज्यांनी 31 डिसेंबरच्या पार्ट्या केल्या त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून सांगते, अरे जेवढ्या उल्हासानं 31 डिसेंबरची पार्टी साजरी केली ना त्याच्यापेक्षा 100 पटीनं उल्हासानं 22 जानेवारीचा राम जन्म साजरा करा. ती आपल्यासाठी खरी दिवाळी आणि खरा वर्षाचा सुरुवात आहे. जे गरजेचं आहे ते करत जा रे. त्या 22 जानेवारीला भगवा दिसलाच पाहिजे प्रत्येकाच्या घरावर. अरे कळलं पाहिजे पुढच्याला आम्ही अवलाद कोणाची आणि आमचा बाप कोण आहे. आणि हे मी नाही म्हणत हा, संतांचं वर्णन आहे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन घेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. कारण जल्लोष 22 जानेवारीला नटवा आपली पोरं रामासारखी, अरे नटवा आपल्या पोरी सीतासारख्या, अरे नटवा घराला रामराज्यासारखा. नाही जमली अयोध्या तर काय हरकत आहे? अरे आपली माती काय अयोध्यापेक्षा कमी आहे का? जिथं देवाचं नाव घेतलं ती अयोध्या आहे. पण आमचा फालतू ते करणार नाही. आणि खरंय म्हणा, कचकच कांद्याचं गबाळ हे ह्याला राम करणार आहे का? जरा अवघडच आहे, पण विनंती आहे, समजून तरी घ्या. या वयात जर ज्ञानोबा तुकोबाराय कळले नाही ना आजची पिढी, तर आयुष्य फार वाईट जाईल. जर राम कळला नाही. मला गुरुजी एका आपल्याच धर्मातल्या पोरांना विचारलं, प्रश्न विचारला मुलीनं. मला वाईट कधी कधी या गोष्टीचं वाटतं की आम्ही जर एखादी गोष्ट सांगतो, भजन कीर्तन जर आम्ही करतो, तर लोक आम्हालाच वेड्यात काढतात. अहो धोतरवाला म्हणजे गावंढळ आहे. आपल्याकडे धोतर घालणं म्हणजे अनएज्युकेटेडपणाचं लक्षण आहे. एखादा धोतर घालून जर विमानात गेला गुरुजी तर लोक असं बघतात जसं काय अतिरेकी आलाय आणि धोतरात बॉम्ब गुंडाळलाय त्यानं, आता फेकणारच आहे तो. इतकी विचित्र भावना आहे ना त्या वारकऱ्याकडे बघण्याची. गावंढळ म्हणून बघतात, पण यांना कुठं माहित आहे अरे विज्ञान सुरुवातच आमच्या अध्यात्मापासून झालाय. जर अध्यात्म नसतं तर विज्ञान तुमच्या पदरात पडलंच नसतं. महाराज विज्ञान पळून पळून जेव्हा यशाच्या शिखरावर पोहोचलं, तिथं गेल्यावर त्याला कळलं अध्यात्म इथं अगोदरच बसलं होतं म्हणून आपण इथं पोहोचू शकलो. जगातले सगळ्यात मोठे सायंटिस्ट ज्ञानोबाराय आहे. जगातले सगळ्यात मोठे सायंटिस्ट ज्ञानोबाराय आहे. विज्ञानच बघायचं आहे ना, ज्ञानेश्वरी उघडा. या बल्बचा शोध 100-125 वर्षापूर्वी सायंटिस्टने लावलाय. अरे वेड्यांनो, 750 वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे नि आवेशे प्रगटले तेज लखलखीत दिसे, तर या विजू माझे असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर. पाण्याच्या प्रेशरने वीज निर्मिती होते. हे आपल्या ज्ञानोबरायांनी 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. याला विज्ञान म्हणायचं, याला अध्यात्म म्हणायचं. चाचूचेनी सांडसे खंडी जपै पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय, तरावया पार भवसिंधू.
आम्ही तुला तरायला मदत करू, पण तुला खरं कळलं पाहिजे. बाकी सगळी कल्पनेची बाधा, हे सगळं असत्य आहे रे. मग आम्हाला सत्य माहीत आहे. सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, बास. जगात बाकी काही सत्यच नाहीये. तू आणि तुझं नाम ही दोनच गोष्टी आम्हाला तारू शकतात. किती सोपं आहे बघा ना. पण आमची पिढी बाह्य अंगावर बोलते या विषयाकडे. लोक नावं ठेवतात रे. म्हणून माझी प्रत्येक वारकऱ्याला विनंती आहे, आपलं आता राहणीमान सुद्धा चांगलं पाहिजे, नाहीतर लोक येड्यात काढतात. या कलियुगात महाराज फॉर्च्युनरमध्ये आला तर हुशार आहे, चला चला तर मूर्ख आहे. मग गाडी असणं सुद्धा लय गरजेचं आहे. फटाके कुठं वाजवता? गाडी समोरच वाजवायला लागणार महाराज बरं का. त्याच्यामुळे राहायचं रे. आपला बाप काही श्रीमंतच नाही, गरीबाचा नाही, द्वारकेचा राजा आहे. सोन्याच्या सिंहासनावर बसतो, सोन्याचा मुकुट घालतो, त्याची लेकरं आहे आपण. एखादे संत सांगा जे गरीब आहेत, ज्यांचा अभंग आहे, तुकोबाराय आहे, 65 लाखाची सावकारकी. किती? आताचे नाही बरं, 375 वर्षापूर्वी. आताचे 10 लाख म्हणजे तवाचा रुपया, अशा हिशोबाने 65 लाख बरं का बीडकर. आताचे 10 लाख म्हणजे तवाचा रुपया, अशा हिशोबाने 65 लाख. तरी भजन करीत होते. 2 BHK आपला, तरी टाळ्या वाजवीत नाही. कसं होईल तुझं? विचार करीचा जरा. 65 लाखाची सावकारकी होती. 25 बैलगाड्या कर्जपत्रांनी भरल्या होत्या. किती?
25.
एका कागदावर 100 ते 200 एकरी जमिनी, 300 ते 400 तोळ सोनं तुकोबाराकडे घाण होतं. अशा कर्जपत्रांच्या किती बैलगाड्या?
25.
आजच्या पिढीला ज्ञानोबाराय तुकोबाराय का कळावे? तेव्हा कळेल त्यांना माणूस कशाला म्हणतात, माणुसकी कशाला म्हणतात आणि आपला संप्रदाय काय शिकवतो. या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय, म्हणून वारकरी संप्रदाय समजून घ्या. या जगात सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्याचं कर्ज जगद्गुरु तुकोबारायांनी माफ केलं. एकट्या दुकट्याचं नाही, 25 बैलगाड्या भरल्या होत्या. विचार करा. काही नाही देवा, नाशिवंत देह जाणार, देह नासकाय सडकाय, कधी जाईल सांगता येत नाही. पण आमचं स्वरूप असं असावं की मी तुझ्याशी आत्मस्वरूप असावं. या देहाची काळजी मला वाटू नाही. जे देही उदास भक्ताईसे, मी याची काळजी करत नाही. मैं नहीं मेरा नहीं, ये तन किसी का है दिया, मेरा मेरा कहने वाले ये धन किसी का है दिया. मी काळजी फक्त एवढीच करतो की तुझं नामचिंतन माझ्या मुखातनं गेलं नाही पाहिजे. मागणं एवढंच आहे की तू माझा असला पाहिजे. देव आपला असला ना, मग काळजी करायची गरज नाही. घालून या भार राहिलो निरविले संगती. 7 वर्षाची जनाई जगाच्या मालकाला हाका मारते, पांडुरंग वैकुंठ सोडून येतो. येतो की नाही ग माय? फक्त बोलवणाऱ्याचं प्रेम प्रबळ पाहिजे. उभ्या का कवतुके तो ये रे पा विठ्ठला, उभ्या का कवतुके तो ये रे पा विठ्ठला. पाठीमागे म्हणाल माय मावल्या, म्हणाल का? म्हणा टाळी.
सासू आणि सासरा दीर तो तिसरा.
सासरा दीर तो.
पाठीमागच्या दोन चार बाया, तुमचा काय प्रॉब्लेम झाला? अगं आयुष्यभर शिव्या दिल्या, एकदा तरी व्हाव्या मला. खरंच भेटला तर भेटला का देव तुम्हाला? प्रेमाने. सासू आणि सासरा दीर तो तिसरा.
सासरा दीर तो तिसरा.
उभ्या गावू भरतारा तू रे बा विठ्ठला. वा. त्यांच्या काही एकट्याचाच हाय का? तुम्हाला नाही माहिती हो? असं काही? ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. प्रपंच दळण दळिले, पीठ म्या भरिले. प्रपंच दळण दळिले, पीठ म्या भरिले. सासू समोर ठेविले, तू ये रे बा विठ्ठला. हरी बोल. ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. हरी बोल. ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. विठ्ठल. होता जोडीला म्हणून मी आले कोटीला. होता जोडीला म्हणून मी आले कोटीला. कसं गोड बोलून तू काटा काढला. बाई, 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 बाई गोडवा थोडाच असतो महाराज. भजन आहे ना, किती आनंद देत. पण खरं सांगा, तुझ्यासाठी गेले वनात, ह्याला भजनाचा आनंद कळणार नाही महाराज. असं आयुष्य जोड त्याचा घेऊन घेऊन काही वाईट वाटतं, दुसरं काही नाही. यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, हे धर्मशास्त्र सांगणारं संप्रदाय आपला. जिथे स्त्रीची पूजा हीच परमात्म्याची पूजा असं मानलं जातं. लई सुंदर आहे रे आपण. शाहिस्ताखानाच्या लाल महालाच्या शाहिस्ताखानाच्या बहिणीची पोरगी कुठतरी लपली, बायको पळत पळत आली. जहापना जहापना, मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रू आहे, पण बायकोला सांगताय, नामुराद, जबान को लगाम दे. शिवा के मावले है वो, किसी गैरत के सामने नजर उठा के खड़े नहीं रहते, किसी औरत पे हाथ नहीं उठाते. वो तुळजा भवानी मानते हैं लड़की को. क्या बोल रही है, लड़की उठा ली. बायको म्हणतीये, जहापना, शत्रु की प्रशंसा करते हो, शोभा देता है आपको? शाहिस्ता खानाने सांगावं, हमने उनकी लड़कियां उठाई, हमने उनकी इज्जत पे हाथ डाला है, हमने कितना भी जलील किया होगा उन मराठों को, लेकिन ध्यान रख, अगर शिवा के मावले ने इतिहास में भी लड़की को गंदी नजर से देखा तो ये शाहिस्ता खान जबान काट देगा. वो शिवा के मावले हो. औरत को भगवान मानते हैं, औरत को खुदा मानते हैं, खुदा के नेक बंदे हैं वो. औरत पे हाथ डाले ऐसी उनकी औलाद नहीं. शत्रूने कौतुक करावं हा इतिहास होता माझ्या राजाचा. आणि त्याच राजांचे वारसदार याच कलियुगात धडाधड बाया नाचवतात. बोलल्यावर झोंबेल, पण शिवरायांची लेकरं आम्ही बाया वाचवाव्या, पण आम्ही बाया नाचवतोय. कलाकार, कला याविषयी माझं काहीच दुमत नाहीये. लावणी आहे बघा जुनी एक लावणी, भुलली अभंग आला. काय पहिले लावणी कलाकार सुद्धा होते, त्यांच्या कलेचं कौतुक करावंसं वाटायचं. जगाच्या मालकाला दंडवत घालायचे आणि मग कला सादर करायची. आता असं काही नाही राहिलं. पण माझी विनंती आहे, वाईट व्यक्तीसाठी नाही आहे, वाईट धर्मासाठी वाटत आहे. कारण धर्माला कलंक लागला तर हे टिकणार नाही. धर्मो रक्षती रक्षितः. धर्माचं आपण रक्षण करावं, धर्म आपलं रक्षण करतो, हाच धर्म आहे. पण हा सुंदर नामचिंतन. पण आम्ही काही नाही करावं देवा, आम्ही फक्त विचार करावा, हा देह नासका जाणार आहे. गोविंद राधे बोलो गोपाल राधे.
गोविंद राधे बोलो गोपाल राधे.
राधे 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 गोविंद राधे.
राधे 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 गोविंद
राधे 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 गोपाल राधे.
राधे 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 गोपाल राधे.
राधे राधे. हा, खाली.